आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद, जिल्हा जालना येथे वार्षिक स्नेहसंमेलन उद्घाटन समारंभ संपन्न. या प्रसंगी झी मराठी फेम अभिनेत्री कोमल मोरे यांची उपस्थिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीचे उगमस्थान असलेल्या जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे सिद्धार्थ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन लाखात एक आमचा दादा झी मराठी फेम अभिनेत्री कोमल मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब मस्के, कॉलेजचे सचिव प्राध्यापक डॉक्टर राहुल मस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरू कार्यक्रम खुले रंगमंच, सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर आर टी देशमुख, उपप्राचार्य प्रोफेसर डॉक्टर एस एल मेढे, उपप्राचार्य डॉक्टर एस के सर्जे, उपप्राचार्य प्राध्यापक विनोद हिवराळे, स्नेहसंमेलन प्रमुख प्राध्यापक रमेश उबाळे, प्राध्यापक बी जी बाविस्कर तसेच प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. हेमचंद्र चिंडोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
शो भावा बहिणीच्या नात्यावरचा शो आहे आणि शोचं नाव आहे लाखात एक आमचा दादा. अ, तर शोमध्ये आता एक सिच्युएशन क्रिएट होते जेव्हा आम्हा सगळ्या बहिणींना वाटतं की अ, आमचा दादा हा आमच्या आईपेक्षा, म्हणजे आई नाहीच आहे आम्हाला, पण तरी आईपेक्षा जास्त कोणी आमच्यासाठी श्रेष्ठ असेल तर तो आमचा दादा आहे. आणि ती सिच्युएशन जेव्हा क्रिएट होते तेव्हा माझा हा डायलॉग येतो. तर तो म्हणजे आहे की दादा, तू जेव्हा आमच्या डोक्यावरनं हात फिरवतोस ना, तेव्हा त्या स्पर्शातनं जी माया जा तेव्हा त्या स्पर्शातनं जी माया जाणवते ना, त्यात त्या आईची माया जाणवते. आणि आम्हाला काय झालं की तुझ्या डोळ्यातनं जे पाणी येतं ना, त्या डोळ्यात आईचं प्रेम जाणवतं. त्यामुळे तूच आमची खरी आई आहेस दादा.